काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या विरोधात भाजपचे शहर अध्यक्ष बंटी कुकडे यांनी गणेशपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांनी माध्यमांमध्ये खोटी माहिती पसरवल्याचा आरोप भाजपने केला आहे. लोंढे यांनी प्रशांत कोरटकर सोबत छायाचित्र असलेला प्रशिक पडवेकर हा भाजप कार्यकर्ता असल्याचा खोटा दावा केला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बदनामीचा प्रयत्न केला, असे भाजपचे म्हणणे आहे. या वक्तव्यामुळे दोन गटांमध्ये तेढ निर्माण होऊन शांतता भंग होण्याची शक्यता असल्याने लोंढे यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. भाजपचे आमदार कृष्णा खोपडे, आमदार प्रवीण दटके आणि पक्षाचे अन्य पदाधिकारीही यावेळी उपस्थित होते. भाजपने लोंढे यांच्यावर तत्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अंदाजे मी भारतीय जनता पक्षाच्या आपल्या कार्यालयामध्ये बसलो होतो. अंदाजे 6 वाजून 20 मिनिटाच्या वेळेस TV9 या मराठी वृत्तवाहिनीवर मी बातम्या बघित होतो. तेव्हा अतुल लोंढे नावाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रवक्ते हे गरळ ओरकत होते आणि खोटा प्रचार माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात एकदम खोटा प्रचार करत होते, खोटा बदनामीकारक मजकूर ते देत होते. मग त्यांचं ट्विटर हँडल बघितलं, त्या ट्विटर हँडलवर पण त्यांनी स्वतः तो मजकूर टाकलेला आहे. त्यामध्ये अखंड हिंदुस्थानाचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा ज्यांनी अपमान केला त्याच्यावर तर कडक कारवाई झालीच पाहिजे. पण काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी ह्या याच्यामध्ये त्यांच्या मजकुरामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्याला जेव्हा कोल्हापूर पोलिसांनी अटक केली तेव्हा प्रतीक पडवेकर हे त्याच्यासोबत होते आणि प्रतीक पडवेकर हे सीएमओ म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाचे कर्मचारी आहे. निदांत खोटा बोलणारा अतुल लोंढे हा व्यक्ती हा काँग्रेसचा प्रवक्ता कसा असू शकतो? बिना अभ्यासाने त्या प्रतीक पडवेकरचा भाजपाशी काहीही संबंध नाही, त्या प्रतीक पडवेकरचा मुख्यमंत्री कार्यालयाशी काही संबंध नाही आणि तो समाजामध्ये द्वेष पसरवू इच्छितो, दोन जातीमध्ये भांडण लावू शकतो. सोबतच या महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना मानणारा सर्व वर्ग, त्यामध्ये सर्वात जास्त मानणारा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि खुद्द माननीय मुख्यमंत्री हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अनन्य सेवक आहे. नितांत भक्ती, नितांत श्रद्धा त्यांची छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांवर आहे आणि अशा वेळेस तो मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो, खोटी बदनामी करतो. म्हणून आज भारतीय जनता पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे माननीय आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आमदार आमचे प्रवीणजी दटके आणि सर्व भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आज आम्ही इथे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करायला आलो आहे. भारतीय न्याय संहिता 501 म्हणजे बदनामीकारक करणे, मोठ्या माणसाची खोटी बदनामी करणे. भारतीय न्याय संहिता 502(3)/3 म्हणजे एका समाजामध्ये शांतीभंग करून समाजामध्ये द्वेष पसरवणारे वक्तव्य निर्माण करणे.
आणि 393, भारतीय न्याय संहिता 293 हे सर्व नॉन बेलेबल ऑफेन्स आहे. हे सर्व ऑफेन्स आम्ही त्यांच्यावर दाखल केलेले आहेत, दाखल करण्यासाठी इथे आलेलो आहेत. विनाकारण अतुल लोंढे समाजामध्ये बदनामी करतोय, विनाकारण माननीय मुख्यमंत्री साहेबांची बदनामी करतोय आणि शिवप्रेमींमध्ये पण भ्रम निर्माण करतोय. अतुल लोंढे नाही तर त्यांची परंपरा राहिली आहे आतापर्यंत फेक नेरेटिव्ह तयार करण्याची. प्रत्येक वेळेस ते फेक नेरेटिव्ह करून दंगली घडवणे, जाती जातीमध्ये भांडणं लावणे, सोबत महापुरुषांचा सुद्धा अपमान करणे हे आतापर्यंत काँग्रेसचं सर्व इतिहास आहे. त्या इतिहासाच्या पावलावर पाऊल देऊन अतुल लोंढे हे प्रवक्ते चाललेले आहेत. आज आम्ही त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि यानंतर आम्ही हे सहन करणार नाही.